नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS या दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व फॅसिलिटीज आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. समजा तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं आपल्या ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण जे विश्लेषण केलं होतं निफ्टी फिफ्टीमध्ये त्यामध्ये मी तुम्हाला ह्या तीन लेवल दिल्या होत्या. चोवीस हजार सातशे पंधराची ही पहिली लेवल होती, दुसरी लेवल होती चोवीस हजार चारशे पासष्टची आणि तिसरी लेवल होती चोवीस हजार दोनशे ऐंशीची. आणि कालच मी तुम्हाला सांगितलं होतं की ही फायनल टार्गेट आहेत, फायनल टार्गेट आहेत. आणि इथे कुठेतरी आपल्याला काल दाखवताना सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला काय होऊ शकतं, डब्ल्यू पॅटर्न इथे बनू शकतो, खाली आलं तर इथे बनू शकतो, वर आलं तर इथे बनू शकतो. म्हणजे काल एवढं मोठं सेलिंग झाल्यानंतर तुम्ही विचार करू शकता की फक्त ॲस्ट्रोच्या साह्यानंच आपण सांगू शकतो की आता जास्त सेलिंग होणार नाहीये, आता आपल्याला थोडीशी रिकव्हरी बघायला मिळू शकते. हे आपल्याला फक्त ॲस्ट्रोच्या साह्यानं सांगता येईल, कारण अदरवाईज एवढं मोठं सेलिंग झाल्यानंतर आपल्याला असं वाटतं की दुसऱ्या दिवशी सुद्धा काय होणार, सेलिंग कंटिन्यूच होईल. पण आपण हे सांगितलं होतं. काय झालं बघा, आज ओपन थोडंसं वर झालं, इथे खाली आलं, मात्र आपली ही जी लेवल दिली होती चोवीस हजार सातशे पंधरा इथे काल क्लोजिंगच्या वेळेलाही टच झालं नाही, आज सुद्धा टच झालं नाही आणि इथूनच वर जायला लागलं. हे वर जात असतानाच आपले जे, अ, आत्मा कोर्सचे स्टुडंट आहेत किंवा जे ज्यांनी ज्यांनी यूट्यूब चॅनल मेंबरशिप घेतलेली आहे ते, किंवा वेबिनार ज्यांनी ज्यांनी अटेंड केला होता, अशा सर्व सदस्यांना मी जे अपडेट देतो त्या अपडेटमध्ये मी सांगितलं होतं की हे वर जातंय पण डब्ल्यू पॅटर्न बनल्याशिवाय आपल्याला मार्केटमध्ये निफ्टी फिफ्टीमध्ये तेजी बघायला मिळणार नाही. त्यामुळे हे जे वर जातंय इथे लगेच तेजी करायची आपल्याला घाई करण्याची गरज नाहीये.
आणि त्यानंतर काय झालं बघू शकता, त्यानंतर सेलिंग पुन्हा आलं आणि येत असताना काय झालं, ही जी लेवल होती ही लेवल आपली टच झाली आणि तुम्ही बघू शकता बरोबर त्या लेवलला टच करूनच काय झालं, आपल्याला पुन्हा बाउन्स बघायला मिळाला. ह्या लेवल्स मी कालच दिलेल्या होत्या तुम्हाला आणि त्यामध्ये आपल्याला इथे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो असं सांगितलेलं होतं. आता काय झालंय तसं बघायला गेलं तर आपल्या दृष्टीनं इथे खाली आलंय, हे वर गेलंय, परत इथपर्यंत खाली आलंय आणि वर जातंय. डब्ल्यू पॅटर्न तसा आपल्याला बनायला सुरुवात झाली आहे, पण हा डब्ल्यू पॅटर्न ॲस्ट्रोनुसार जे आपण विश्लेषण करतो त्यानुसार हा तेवढासा परफेक्ट अजून बनलेला नाहीये. तर त्यामुळे आपण सध्या काय करतोय, टेम्पररी अनालिसिस करतोय की उद्या काय होऊ शकतं. उद्यासाठी आपण जर बघायला गेलो तर आज काय झालं ते तुम्हाला लक्षात आलं, आज ही तेजी का व्हायला लागली, इथे आपल्याला रिव्हर्सल का दिसायला लागलं, ही कारणं आता तुमच्या लक्षात आली आहेत. तर आता आपण उद्याचं विश्लेषण करूया. उद्यासाठी आपल्याला ह्या जो दोन लेवलचा झोन आहे हा रेझिस्टन्स झोन आहे. ह्या रेझिस्टन्स झोन काय आहे तर ह्या एरियामध्ये रिव्हर्सल होऊ शकतं किंवा हा रेझिस्टन्स झोन ब्रेक झाला तर मग आणखीन तेजी होऊ शकते. अशा प्रकारचं चित्र आपल्याला इथे दिसतंय. पंचवीस हजार एकशे पस्तीस वरच्या बाजूची लेवल आहे, पंचवीस हजार साठ खालच्या बाजूची लेवल आहे. उद्या जर इथूनच रिव्हर्सल व्हायला लागलं तर मग काय होईल, मग इथून कदाचित एम पॅटर्न बनून आपल्याला पुन्हा सेलिंग बघायला मिळेल. मात्र जर सव्वीस हजार एकशे पस्तीसच्या वर टिकलं, टिकलं याचा अर्थ काय, आपल्याला एक चांगली ग्रीन कॅन्डल तयार झाली पाहिजे, त्याचा हाय आपल्याला जो काय म्हणजे ती ग्रीन कॅन्डलनं ही लेवल ब्रेक केली पाहिजे आणि नेक्स्ट कॅन्डलनं त्याचा हाय ब्रेक केला पाहिजे. असं झालं तर आपण काय म्हणू शकतो की मग ह्या पंचवीस हजार एकशे पस्तीसच्या लेवलचा <coughs> सॉरी पंचवीस हजार एकशे पस्तीसच्या लेवलचा ब्रेकआउट आला असं आपण म्हणू शकतो. तसं झालं तर मग काय होऊ शकतं, आणखीन तेजी होऊ शकते आणि मग आपल्याला ही जी तेजी होईल त्यानंतर सेलिंग जरी आलं तरी मग पुन्हा आणखीन तेजी होऊ शकते. अशा प्रकारचं चित्र तयार होईल. पण पुन्हा एकदा सांगतोय की प्रॉपर डब्ल्यू पॅटर्न अजून इथे बनलेला नाहीये, त्यामुळे हे जे आहे हे टेम्पररी अनालिसिस आहे. परम म्हणजे फिक्स अनालिसिस, थोडंसं आणखीन कन्फर्म अनालिसिस आपल्याला कदाचित उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, कारण त्यावेळेला आपल्याला जर एक प्रॉपर डब्ल्यू पॅटर्नचा शेप झाला असेल तर मग आपण आणखीन जास्त व्यवस्थित ते अनालिसिस करू शकतो. सध्या टेम्पररी आपल्याला ह्या दोन लेवल लक्षात ठेवायच्या आहेत, ह्याच्यावर आणखीन तेजी होऊ शकते. इथून जर खाली जायला लागलं एम पॅटर्न बनला तर मग आणखीन सेलिंग येऊ शकतं. असं आपण आता मेक ऑर ब्रेक सिच्युएशन मध्ये आता निफ्टी फिफ्टीनं क्लोजिंग दिलेलं आहे. तर हे झालं निफ्टी फिफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये काय झालं होतं बघा, बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला कालच ही लेवल दिलेली होती अठ्ठावन्न हजार पंधरा. कालचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर अवश्य बघा. त्यानंतर पुढची लेवल होती सत्तावन्न हजार चारशे वीस आणि त्याच्यानंतर पुढची लेवल होती छप्पन्न हजार नऊशे सत्तर. सांगतानाच सांगितलं होतं कदाचित इथे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनेल, खाली आलं तर इथे बनेल, आणखीन खाली आलं तर इथे कुठेतरी बनेल. अशा प्रकारचं चित्र, अशा प्रकारे आपल्याला ह्या एरियामध्ये कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनून तेजी होऊ शकते हे मी सांगितलं होतं. आज काय झालं, आज आपण इथे बघू शकतो इथे थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग झालं आणि ओपनिंग झाल्यानंतर आपली ही लेवल टच पण झाली. मात्र त्यानंतर आपण जो बाउन्स आला हा काही टिकला नाही आणि खाली येताना काय झालं, आणखीन खाली गेला. त्यामुळे इथे डब्ल्यू पॅटर्न बनण्याचा आपला जो हे होतं ते पूर्ण झालं नाही. त्यानंतर काय झालं, तुम्ही इथे बघितलं तर इथे आपण असं म्हणू शकतो की हे जे सेलिंग झालंय त्याच्यानंतर इथे वर आलं, इथपर्यंत खाली गेलं आणि वर बनतंय. इथे डब्ल्यू पॅटर्न आपल्याला ॲस्ट्रोनुसार सुद्धा परफेक्ट बनलेला दिसतोय आणि त्यानुसार आपल्याला इथे तेजी होताना दिसते. आता जसं आपण निफ्टीमध्ये बघितलं, बँक निफ्टीमध्ये सुद्धा उद्यासाठी आता काय महत्वाचं आहे, उद्यासाठी ह्या दोन लेवल महत्वाचे आहेत. कुठले आहेत तर अठ्ठावन्न हजार सहाशे पंचावन्नची लेवल आहे, अठ्ठावन्न हजार आठशे पस्तीसची लेवल आहे. उद्या कदाचित काय होईल, उद्या कदाचित ह्या एरियामध्ये कुठेतरी थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. कदाचित आहे इथूनच येईल, कदाचित थोडंसं वर जाऊन येईल, कदाचित आणखीन थोडंसं वर जाऊन एक प्रॉफिट बुकिंग येईल आणि त्यानंतर काय होईल, त्यानंतर आपल्याला इथून पुन्हा एकदा आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. तर ह्या दोन लेवलला रिस्पेक्ट देण्यासाठी एक तर खालून मधून ह्या लेवलला टच करून किंवा ह्या लेवलच्या वरून कुठून तरी आपल्याला एक प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं आणि त्यानंतर मग आपल्याला आणखीन वर जाताना बँक निफ्टी बघायला मिळू शकते. तर अशा प्रकारचं बँक निफ्टीमधलं आपल्याला मुवमेंट उद्या अपेक्षित आहे. त्यामुळे कदाचित सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं वर जाईल आणि त्यानंतर खाली येऊन मग आपल्याला ही मुवमेंट दिसू शकेल. अशा प्रकारचं आपल्याला आता बँक निफ्टीमधलं चित्र दिसतंय. मग त्यासाठी कोणत्या लेवल महत्वाच्या आहेत तर अठ्ठावन्न हजार आठशे पस्तीस ही वरची आणि अठ्ठावन्न हजार सहाशे पंचावन्न ही खालची, या दोन लेवल उद्यासाठी आपल्याला अतिशय महत्वाच्या आहेत. तर बँक निफ्टीनं परफेक्ट आपल्याला इथे पहिल्या लेवलला म्हणजे दोनदा टच केलं आणि त्यानंतर जसं सांगितलं त्या पद्धतीनं बाउन्स द्यायला सुरुवात केलेली आहे. हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीमधलं उद्यासाठीचं मार्केट विश्लेषण. आता आपण पुढे जाऊन सेन्सेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र त्यापूर्वी जर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप यूट्यूबकडून घ्यायची असेल तर त्यासाठीची प्रोसेस तुम्हाला सांगतो. आपल्या यूट्यूब चॅनलवर आता सबस्क्राईब बटनच्या शेजारी एक जॉईन बटन यूट्यूबकडून ऑन केलेलं आहे. तुम्हाला जर आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्यायची असेल तर चार मेंबरशिपचे ऑप्शन्स तिथे उपलब्ध आहेत. ब्रॉन्झ मेंबर आहे, सिल्वर आहे, गोल्ड आहे आणि प्लॅटिनम आहे. जर तुम्हाला जास्तीत जास्त फॅसिलिटीज पाहिजे असतील तर तुम्ही गोल्ड किंवा प्लॅटिनम मेंबरशिपचा विचार करू शकता. प्रत्येक मेंबरशिपमध्ये तुम्हाला काय फॅसिलिटीज मिळणार तर त्याची माहिती तुम्ही ह्या जॉईन बटनला क्लिक केल्यावर मिळू शकते. पण जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल आणि माझ्याकडून पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, इथे जो व्हॉट्सअप नंबर दिलाय या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेजद्वारे संपर्क साधा. या नंबरवर कॉल केला तर कॉल स्वीकारला जात नाही, त्यामुळे फक्त व्हॉट्सअप मेसेजद्वारे यूट्यूब चॅनल मेंबरशिप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तसा मेसेज टाका, तुम्हाला तिथे आपल्या यूट्यूब चॅनलच्या मेंबरशिप विषयी अधिक माहिती सांगितली जाईल. हे झालं आपल्या यूट्यूब चॅनल मेंबरशिप विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाला पुन्हा एकदा जाऊया आणि मी तुम्हाला इथे सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करतोय. जसं आपण निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये बघितलं होतं की खालच्या बाजूला जात असताना आपल्याला टार्गेट अचीव झाली होती, मात्र सेन्सेक्समध्ये काल जे सांगितलं होतं ते टार्गेट काही अचीव झालेलं आपल्याला अजून दिसत नाहीये. तर त्यामुळे सेन्सेक्स थोडंसं अजून जास्त कन्फ्युजिंग स्टेटमध्ये आहे असं आपल्याला म्हणावं लागतंय. तर त्यामुळे सेन्सेक्सचं जे विश्लेषण आहे, सेन्सेक्समध्ये उद्यासाठी जर विश्लेषण करणार असू आपण तर थोडंसं थांबलेलं योग्य राहील. त्यानंतर उद्या कदाचित आपल्याला काय होईल, जास्त ॲक्युरेटली विश्लेषण करता येईल, कारण खाली आपण एकोणऐंशी हजार सातशे ऐंशीची लेवल दिली होती, आज ती काही टच झाली नाही. निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये ती टच झाली, सेन्सेक्समध्ये काही टच झालेली आपल्याला दिसत नाहीये. आता जे टेम्पररी अनालिसिस आहे ते अनालिसिस असं आहे की वर जात असताना आपल्याला ह्या दोन लेवल महत्वाच्या आहेत, एक्क्याऐंशी हजार आठशे दहा आणि ब्याऐंशी हजार तीनशे पस्तीस, ह्या दोन लेवल अतिशय महत्वाच्या आहेत. जर ब्याऐंशी हजार तीनशे पस्तीसच्या वर किंमत टिकत असेल तर मग काय होऊ शकतं, मग आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते, बाय ऑन डिप्स सेन्सेक्समध्ये होताना बघायला मिळू शकतं. मात्र जर इथूनच खाली जाणार असेल तर मग एम पॅटर्न म्हणून आपल्याला काय होईल, मग आणखीन मंदी बघायला मिळू शकेल. त्यामुळे हा झोन जो आहे हा आता मेक ऑर ब्रेक झोन असणार आहे सेन्सेक्ससाठी. पण तरी सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण कॉन्फिडन्स आहे का, तर ह्यामध्ये आपल्याला सध्या पूर्ण कॉन्फिडन्स नाहीये. कदाचित उद्या आपण जास्त कॉन्फिडंटली ह्याच्यामध्ये सांगू शकतोय, कारण काय झालंय की जी एक कंडिशन होती की ह्या लेवलला टच झालं पाहिजे होतं तर ते टच झालेलं नाहीये, तर त्यामुळे आपल्या मनात अजूनही एक डाऊट आहे. तर त्यामुळे उद्या कदाचित सेन्सेक्ससाठी आपण जास्त कॉन्फिडंट विश्लेषण करू शकतो, पण एक टेम्पररी विश्लेषण, एक रेफरन्ससाठी म्हणून तुम्ही ह्या दोन लेवल लक्षात ठेवू शकता. तर हे झालं तीनही इंडेक्सचं उद्यासाठीचं विश्लेषण. आजचं हे विश्लेषण आता आपण या विश्लेषणाच्या शेवटी आलेलो आहोत. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंटमध्ये टाईप करून तुम्ही अवश्य सांगू शकता. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.